नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त एकदम जबरदस्त भाषण. संविधान असे लिहिले की सूर्य चंद्र असेपर्यंत मिटणार नाही, ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही, ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सहा डिसेंबर म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. यानिमित्त मी आपल्याला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी सर्वांना नम्र विनंती. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. लहानपणापासूनच त्यांना अस्पृश्यतेचे चटके सोसावे लागले होते, परंतु त्यांना ते न घाबरता पुढे गेले. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकासाठी मोलाचे कार्य केले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेपंडित, दलितांचे कैवारी आणि ज्ञानाचा अथांग सागर. महामानव क्रांतिसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे महापरिनिर्वाण झाले. म्हणून सहा डिसेंबर हा दिवस सर्वत्र महापरिनिर्वाण दिवस म्हणून साजरा केला जातो. सहा डिसेंबर या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांचे लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी मुंबई येथे चैत्यभूमीवर येतात.
व तेथे असलेल्या बाबासाहेबांच्या अस्थीला नमन करतात व त्यांचे दर्शन घेतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निधनापूर्वी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बोधिसत्व होते. ते बौद्ध धर्मगुरू होते, म्हणून त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा शब्द वापरण्यात येतो. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.